मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. 13 ऑगस्ट, सामाजिक कार्यकर्ते सीए मनोज तांबे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने सीए मनोज तांबे यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत सीए मनोज तांबे आहेत. सर, तुम्हाला सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
चे कमी वय, व्यवसाय, राजकारण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा पाहतात सातपूर विभागामध्ये?
मी व्यवसायाने सीए असल्यामुळे माझ्याकडे बरेचसे व्यावसायिक लोक येत असतात. त्या सर्वांच्या व्यवसायाची कल्पना असल्यामुळे मला इतर व्यवसाय करण्यास आवड आहे. लहानपणापासूनच मला व्यावसायिक म्हणून व्हायचं होतं. माझं स्वप्न होतं की काही चांगला व्यावसायिक व्हावा, पण नशिबाने मला सीए केलं आणि सीए केल्यानंतर सगळे व्यावसायिकच माझ्याकडे यायला लागले. त्यामुळे मला व्यवसायाची आवड असल्यामुळे या सर्वांचा अनुभव घेऊन मी माझ्या विविध व्यवसायांना सुरुवात केलेली आहे.
तुम्ही राजकारणात कसे आले?
मी राजकारणात येताना माझ्या समाजकारणाची आणि थोडी समाजसेवेची आवड असल्यामुळे मी राजकारणात आलो. राजकारणात येण्यामागे खूप मोठे काही उद्देश नाही, पण माझ्या हातून जनतेची सेवा घडावी. मी जे काही करतो आहे याचा प्रत्येकाला फायदा झाला पाहिजे, माझ्या अभ्यासाचा, माझ्या नॉलेजचा. आणि एक कामगार वर्गातून मी आलेलो आहे आणि कामगाराच्या मुलाचं भविष्य हे चांगलं घडावं हा माझा उद्देश असल्यामुळे मी राजकारणात पाऊल घेतलं की माझ्या शिक्षणामुळे माझं कुटुंब एक चांगल्या ठिकाणी पोहोचले, तसंच माझ्या कामगार बांधवांच्या मुलांनी शिकावं आणि त्यांचे कुटुंब चांगल्या ठिकाणी जावं हाच माझा उद्देश, म्हणून मी राजकारणाकडे वळालो.
भारतीय जनता पार्टी हाच पक्ष तुम्ही का निवडला राजकारण करण्यासाठी?
भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्ध पक्ष आहे. याची शिस्त, याची आपल्या वरिष्ठांना दिलेला मान सन्मान किंवा याची जी रचना, हे सर्व यांचे विचार, आचार या सर्वांचे मला प्रेरित करतात. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेब यांचे विचार, आचार हे सर्वांच्या एक दृष्टिकोन बघतात मला हा पक्ष आवडतो, म्हणून मी या पक्षाचे कार्य करतो.
आपल्या विभागामध्ये आपले जे आमदार आहेत त्यांचंही काम आपण जवळून पाहतात आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी चांगले कामं केले, त्याबद्दल काय वाटतं?
आमदारांचे काम हे कौतुकास्पदच आहे. त्या व्यतिरिक्त आमदारांना कुणी इतकं तिसऱ्या टर्मला निवडून दिलं नसतं, हे जनतेला सर्वांना माहिती आहे. सर्वांचे लोकप्रिय आमदार आहे, लाडके आमदार आहे. महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये निवडून आलेल्या, प्रथम क्रमांकाने निवडून आलेल्या आमदार आहे. आमदारांचं काम आणि आमदारांची पूर्ण मतदारसंघात असलेली ओळख किंवा प्रत्येकाशी असलेली बांधिलकी हेच या आमदारांचं कौतुक आहे, हेच या आमदारांची ओळख आहे. कारण या आमदारांनी पूर्ण मतदारसंघात अशी एकही गल्ली नाही किंवा एकही एरिया नाही का जिथे आमदारांना ओळखलं जात नाही. आपण बाकीच्या मतदारसंघात बघितलं तर आमदारांना कोणी लवकर ओळखत नाही, पण इथे आमदारांचे प्रत्येक घराशी कनेक्शन आहे, प्रत्येक समाजाशी कनेक्शन आहे आणि प्रत्येक लोकांशी कनेक्शन आहे. अशा आमदारांचं हे कार्यच कौतुकास्पद आहे. त्यांच्याबद्दल बोललं तितकं कमी आहे.
खरं तर आज वाढदिवस आहे, मात्र महत्वाचा प्रश्न सगळ्या नागरिकांना पडलेला आहे, महापालिका निवडणूक लढण्याची इच्छा आहे का?
100% महापालिका निवडणूक लढण्याची इच्छा आहे. त्यासाठीच मी इतके सर्व कार्य करत आहे आणि पक्षाने योग्य संधी दिली तर तांबे कुटुंब महानगरपालिकेत नक्कीच दिसेल. त्यासाठी मला जनतेची पण साथ लागेल. पक्ष आणि जनता या दोघांनी जर विचार केला तर तांबे कुटुंब महापालिकेत दिसेल.
तुमच्या पत्नी जान्हवी तांबे यांना महिला मोर्चाचं पद भेटलेलं आहे, तुम्हाला शहर कार्यकारिणीचं पद भेटले. तांबे कुटुंबातून महापालिका निवडणूक लढण्यासाठी कोण तयारी करतंय?
तशी तयारी ही महिला म्हणून आमच्या जान्हवी तांबे यांचीच आहे, पण पक्षाने जो विचार करेल की पुरुष लढावा किंवा महिला लढावा, जे पक्ष ठरवेल त्याप्रमाणे मी निवडणूक लढवण्यास तयार आहे.
मी स्वतः 27 जण इच्छुक अशी बातमी प्रभाग क्रमांक 10 मधून केली होती, त्यात मी तुमचंही नाव घेतलं होतं दोघांचं. या 27 मध्ये फक्त 4 जणांना तिकीट भेटेल, त्या पद्धतीने कसं काम चालू आहे?
प्रयत्न आमचे पूर्ण चालू आहे. गेल्या 5 वर्षापासून जशी नगरपालिकेची निवडणूक 2022 मध्ये होणार होती त्याच्या आधीपासून आमची तयारी चालू आहे. 22ला झाली नाही, आज 25ला अखेर होऊ शकते अशी इच्छा आहे किंवा होऊ शकते असं वाटतंय आम्हाला. त्या अनुषंगाने आमचे गेले अनेक वर्ष सातत्याने महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम चालू आहे. युवक जे आहे त्यांच्यासाठीही वेगळे चालू आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी चालू आहे, जे विद्यार्थी वर्ग आहे त्यांच्यासाठीही चालू आहे. मी प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रत्येकाची अडचण एक नगरसेवक नसतानाही कशी भरून निघेल याचा मी प्रयत्न करतोय 100%.
नागरिकांच्या सोयीसाठी आपण सहाय्यता केंद्राची पण निर्मिती केली, त्या केंद्राच्या माध्यमातून काय काय योजना तुम्ही नागरिकांना उपलब्ध करून देताय?
हो, सरकारने जितक्याही काही नवीन योजना काढल्या असेल, ऑनलाईन अर्ज असतील त्याचे, ऑफलाईन अर्ज असेल, या सर्व सुविधा आम्ही आमच्या सहायता केंद्रामधून पूर्ण करतोय. आतापर्यंत एक साधारणतः 3000 लोकांनी आमच्या सहायता केंद्राचा फायदा घेतलाय, ज्यातून घरेलू कामगार योजना असेल, बांधकाम कामगार योजना असेल किंवा लाडक्या बहिणींचे जवळपास आम्ही 5500 फॉर्म भरले आहेत. लाडक्या बहिणींचे त्या व्यतिरिक्त जेही काही नवीन सरकारचे उपक्रम येतात त्या सर्व सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ऑनलाईन सहायता केंद्र उभा करण्याचा उद्देशच हा होता की आपल्या भागात जो कामगार वर्ग आहे यांना सायबर कॅफेला जाऊन तो अर्ज भरणं, त्याचे पैसे भरणं हे सगळं परवडत नव्हतं किंवा माहिती नव्हती. एकाच छताखाली सर्व माहिती मिळणंही शक्य नव्हतं. म्हणून या ऑनलाईन सहायता केंद्र, या केंद्राचं नावच जनसंपर्क कार्यालय असं काही न देता आम्ही सहायता केंद्र दिलंय. ऑनलाईन सहायता केंद्र म्हणजे ज्याही तुम्हाला सहायता हव्या असेल त्या सहायतांसाठी तुम्ही या, त्याचं सोल्युशन आम्ही काढून देऊ. मग त्या ऑफलाईन असो, ऑनलाईन असो, या सर्व आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि आजपर्यंत खूप साऱ्या नागरिकांनी आमच्याकडे त्या केंद्रातून फायदा घेतला आहे.
तुमचं जे शिक्षण आहे त्याचा फायदा नागरिकांना कसा होऊ शकतो?
मला कायद्याची सखोल माहिती आहे. जे काही नवीन कायदे येतील त्या कायद्याचा अभ्यास करण्याची क्षमता आहे. माझ्या अभ्यासक्रमातच मी कायदे शिकलेलो आहे. त्यामुळे जनरली आपण बघितलं असेल तर जे इच्छुक उमेदवार आहे त्या इच्छुक उमेदवारांना महापालिका लढवायची इतकंच टार्गेट आहे. पण त्या महापालिका ऍक्ट काय आहे, कार्य कसे होतात, या सगळ्यांचा गेल्यानंतर अनुभव येईल असं त्यांना माहिती असतं. त्याचं वाचन नसतं. कोणती गोष्ट काही करायचं असेल तर त्याचं वाचन, त्याचा अभ्यास लागेल आणि ते अभ्यास कसा करायचं ही क्षमता माझ्यात असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या या कोर्सचा या किंवा या सीए डिग्रीचा मला महापालिकेमध्ये नक्कीच फायदा होईल किंवा त्याचा अभ्यास करताना नक्की फायदा होईल.
आता प्रभाग रचनेविषयी फार चर्चा चालू आहे, ह्या बाजूने होईल त्या बाजूने होईल. तुम्ही बीजेपीचे सक्रिय आहात, त्याबद्दल काय वाटतं? प्रभाग तुटेल की जसे आहेत तसेच?
प्रभागात थोडाफार तर बदल होणार, कारण की आदेश जो आलाय त्याप्रमाणे नवीन प्रभाग रचना ही द्यावाच लागणार आहे निवडणूक आयोगाला. तर नवीन प्रभाग रचनेनुसार थोडाफार बदल होणार त्यात, पण बदल काही असो, आमचं कार्य हे पूर्ण सातपूर भागासाठी चालू आहे. म्हणजे माझ्याकडे येणारे लोक किंवा आम्ही जी त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय तर शिवाजीनगर पासून ITI signal पर्यंत असो किंवा चिंचोळा भागात असो, या पूर्ण भागात असेल. त्यामुळे प्रभागाची कशी जडणघडण झाली तर तेवढी आमची तयारी झालेली आहे.
राजकारण करण्यासाठी कुटुंबातून पाठिंबा अनेक युवकांना मिळत नाही, मात्र आई वडील असतील त्यांचा तुम्हाला संपूर्ण पाठिंबा आहे का?
हो, माझ्या आई वडिलांची सुरुवातीला राजकारणात जेव्हा आलो त्यावेळेस त्यांची इच्छा नव्हती की मी राजकारणात यावं. त्यांचा उद्देश असा होता की मुलगा चांगला शिकलेला आहे, व्यवसाय चांगले चालू आहे, हे सर्व चालू असताना आपण वेगळ्या याच्यात नको जायला, का दिशा चेंज नको व्हायला.
काय जायचं?
म्हणून प्रत्येक आईवडिलांची जशी असते तशी माझ्या आईवडिलांची इच्छा होती की यांनी या ह्याच्यात नको जावं. पण मग ज्यावेळेस मी माझे उद्देश त्यांना सांगितले की राजकारणात जाणं हा माझा काही व्यवसाय नाही, राजकारणात जाण्यामागचा उद्देश माझा की ज्यावेळेस तुम्ही माझं शिक्षण केलं त्या शिक्षणाचा फायदा मला आपल्या कुटुंबांना झाला, आपल्या पिढीला होतोय. तसं माझा उद्देश जो आहे की माझ्या प्रभागातल्या, माझ्या भागातल्या, माझ्या सातपूरच्या कामगार वस्तीतल्या लोकांना शिक्षणाने सुदृढ करायचं, शिक्षण हा मजबूत पाया करायचा का त्यांचे मुलं शिकले तर ह्या विद्यार्थ्यांचं किंवा त्यांच्या पुढच्या पिढीचं आयुष्य बदलेल, त्यांना एक कुटुंब सुधरेल, त्याची परिस्थिती सुधरेल आणि प्रत्येक माझा प्रभाग हा सक्षम असेल या उद्देशाने मी काम करतोय.
शेवटचा प्रश्न, सातपूरमध्ये सर्वात मोठी क्रिकेटची टुर्नामेंट SPL तुम्ही भरवतात, त्याचा काय अनुभव आहे?
अनुभव खूपच छान आहे. सातपूर क्रिकेट हा माझा छंद आहे. तुम्ही पाठीमागे बघत असाल तर या सगळ्या ट्रॉफी, मी क्रिकेटरच आहे आणि एक खेळाडू आहे. खेळाडू वृत्ती अशी असते की ही कधी हार मानत नाही आणि प्रत्येक संकटाला समोर जात असते.
बरोबर.
त्याला मॅच खेळत असताना किंवा कोणती स्पर्धा खेळत असताना चढ उतार चालू असतात आयुष्यात, त्यामुळे त्याचं माइंड स्टेबल असतं. खेळ हा असा आहे की तुम्ही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर जाऊन खेळा असा उद्देश नाही, पण ते खेळत असताना तुमचं माइंड हे स्टेबल असतं. त्या उद्देशाने खेळ हा प्रत्येकाच्या आयुष्यात पाहिजे. आणि माझा आवडता खेळ क्रिकेट आहे, त्यामुळे मी महिलांसाठी असो पुरुषांसाठी असो ते मोठ्या प्रमाणात क्रिकेट घेत असतो. त्या राजकीय दृष्टी हा त्यात काही नाही.
नाही.
याच्या आधीही मी अनेक स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि यापुढेही घेत राहणार. खेळ हे माणसाचं आरोग्य सुदृढ करत राहील, माणसाला स्टेबल ठेवत राहील, या हिशोबाने मी या स्पर्धा इथून पुढे घेत राहील.
विषय निघाला, महिला क्रिकेट स्पर्धा तुम्ही पहिल्यांदा आयोजित केली होती, ते काय वेगळा अनुभव त्यातला?
वेगळा अनुभव असा की मी पुरुषांसाठीच घेत होतो, पण आता ह्या प्रवासामध्ये माझी अर्धांगिनी जान्हवी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करते. तर ज्यावेळेस मी पुरुषांसाठी क्रिकेटची अनाउन्समेंट केली, हे वर्ष तिसरं होतं आमचं, ज्यावेळेस अनाउन्समेंट केली तर त्यावेळेस तिचा उद्देश असा झाला की तुम्ही पुरुषांसाठीच का करतात, महिलांसाठी का नाही करत?
बरोबर.
मी तिला हे सांगितलं की महिलांसाठी आपण दांडिया घेतो किंवा होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम घेतो, वेगवेगळे उपक्रम खूप घेतो आपण, हळदी कुंकू असेल यांनी एकत्र येतात.
वेगळे कार्य.
क्रिकेटसाठी महिला एकत्र येणार नाही, पण तिचा उद्देश असा होता की महिला क्रिकेटसाठी पण येतील, तुम्ही अनाऊन्स करा, मी गोळा करते महिलांचं. आणि मला असं वाटलं होतं की एक किंवा दोन टीम येईल याच्यामध्ये आणि दोन टीमची आपण फ्रेंडली मॅच ठेवू, आपण एक शो मॅच ठेवू आणि असं करू.
बरोबर.
पण मला जान्हवीकडून अपेक्षा नव्हती की तिचा महिलांशी इतका कॉन्टॅक्ट चांगला आहे की तिने 16 टीम तिथे तयार झाल्या आणि काही टीम रिजेक्ट केल्या तिने, का त्या एकदमच खेळता येत नव्हतं म्हणून.
तयार झाल्या. बरोबर.
तर थोडी स्पर्धा सारखं झालं पाहिजे म्हणून 16 टीमने पार्टिसिपेट केला. खूप चांगलं आहे. म्हणजे यासाठी मी जान्हवीचं कौतुक करेल की तिनेच मला ही प्रेरणा दिली की महिलांसाठी सुद्धा आपल्याला खेळ ठेवायचे म्हणून. म्हणून हे क्रिकेट स्पर्धा महिलांसाठी पण आयोजित झालं यावर्षी.
ओके, सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.